हे बघा, सगळे बोटीतनं फिरूक आले आहेत, सगळी मुंबईचे लोक आहेत आणि मजा घेत आहेत अगदी. अं, पाऊस सुद्धा डोक्यावर आलेलो आहे आणि मस्तपैकी बोटीतनं फिरले आहेत. आणि त्यांचा <laughs> आणि एकच ब्रीदवाक्य आहे. ब्रीदवाक्य काय? <laughs> एवढ्याक मान नाही.
बाहेर पण एकदम हसता करता, घरी पण अशीच असता का तुम्ही?
घरात पण असे आहेत. म्हणजे मी बायको बोललोय, मी मूर्खगिरी केली, तुझ्याशी लग्न केलंय. बायको काय म्हणता माहिती आहे?
काय सांगताव काय?
बायको काय म्हणता माहिती आहे?
काय म्हणताव?
मी मात म्हणता लग्न केलं तुम्ही सुद्धा रशाल असं ते का वाटला होता?
सांगताव काय?
मग आता दुसरी बघा.
हाय ती हाय तीच परवडत नाही आहे, हाय ना?
अरे खाली.
तर कसं वाटलं तुम्हाला बोट सफर कसं वाटली सांगा?
एक नंबर.
कसं वाटले ना?
मस्त वाटला.
कडक मध्ये.
एकदम भारी.
हा, होय ना?
होय.
कसं लोकेशन कसं आहे?
एकदम मस्त.
वारा आला तेव्हा कसा वाटला? म्हणजे गार गार, एसीची काय गरज नाही कोकणात आल्यावर समजला ना? त्या नुसतं नॅचरल, थंडा थंडा, कूल कूल.
फक्त बेवड्याक मान नाही.
हा, बेवड्याक मान नाही. बेवड्या
हा, बेवड्याक मान नाही फक्त.
बेवड्याक मान हाय. आता काय काय काल एक पोरगी आली होती ना, ती म्हणते पावसकर ह्या आता कसं म्हणता, हल्ली म्हणता तुम्ही अं, ब- पिणारे आहेत ना, दिवसा ढवळ्या धडपडता. म्हटलं आम्ही धडपडतो दिवसा ढवळ्या, तुम्ही मोबाईल मोबाईल घेऊन रात्री आपल्या घरात पण धडपडताव, <laughs> बरोबर ना? आणि आमाक मान नाही, आमाक मान हाय.
कोण म्हणता बेवड्याक मारणार? कोण म्हणता बेवड्याक मारणार?
कर. जाऊ दे रील्स, जाऊ दे.
बेवड्याक मारणार.
हा, बेवड्याक मान नाही.
क्वार्टर देताव काय?
पाठवा पाठवा.